पैठण शहरासह गावागावामध्ये रयतेचे पैठण शहरासह विविध गावांमध्ये रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सकाळी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर हजारो शिवभक्तांनी छत्रपतींचा जयघोष करत अभिवादन केलं.
यावेळी अभिवादनासाठी महिलांनीही मोठी गर्दी केली होती. तर शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळा परिसरामध्ये पैठण सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं भव्य दिव्य देखावा तयार करण्यात आला असून या देखाव्याच्या माध्यमातून शिवभक्तांना रेणुका मातेचे दर्शन घडत आहे. हा देखावा शिवभक्तांच्या पसंतीला उतरला असून देखावा बघण्यासाठी शिवभक्तांची झुंबड उडाली आहे. शहराच्या मुख्य रस्त्यावर दोन्ही बाजूला भगवे झेंडे लावण्यात आल्याने संपूर्ण शहर भगवेमय झाले आहे. पुतळा परिसराबाहेर संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटीचा हुबेहूब अप्रतिम दुसरा देखावा उभारण्यात आला असून या देखाव्यासमोर सेल्फी काढण्यासाठी शिवभक्त गर्दी करताना दिसून आले. तर जिजाऊच्या वेशभूषेमध्ये महिला आणि बाल शिवाजीची वेशभूषा केलेल्या बालकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. Gautam Bankar, MCN news, Paithan.